तर आजच्या सेशनमध्ये मित्रांनो आपण नफा आणि तोटा शिकणार आहोत. तर आता आपलं पहिलं गणित आहे मित्रांनो की विजयने 1200 रुपयांना खरेदी केलेली सायकल 960 रुपयाला विकली, तर शेकडा तोटा किती? आता आपल्याला शेकडा तोटा काढायचा आहे. मगाशी आपण बघितलं होतं की तोटा कसा काढायचा आणि नफा कसा काढायचा. नफा कसा काढायचा तर विक्री किंमत वजा खरेदी किंमत म्हणजे काय नफा. तशाच पद्धतीने तोटा देखील म्हणजे खरेदी किंमत वजा विक्री किंमत, याला काय म्हणतो आपण तोटा असं म्हणतो. आता आपण काय काढणार आहोत तर शेकडा तोटा काढणार आहोत. त्याचं सूत्र आहे मित्रांनो शेकडा तोट्याचं. बघा इथं किती काय झालं आपल्याला एकूण झालेला तोटा गुणिले 100 भागिले काय म्हणतो आपण तर खरेदी किंमत, बरोबर की नाही? चला खरेदी किंमत आपलं सूत्र आलंय. आता आपण काय करणार याच्यामध्ये तर किमती टाकणार आहोत. बघा इथं तोटा किती झालाय आपल्याला 1200 वजा, बघा 1200 वजा 960 हे आले 4, इथं आले 240, म्हणजे तोटा किती झाला याच्यामध्ये आपल्याला 240 गुणिले 100. आणि खरेदी किंमत किती आहे मित्रांनो याच्यामध्ये 1200 रुपये आहे. किती आहे 1200. चला ह्या शून्याला हा शून्य गेला, ह्या शून्याला हा शून्य गेला. ठीक आहे. चला बघा आता 12 एके 12, 12 दुनी 24, मग आता हा शून्य आला. म्हणजे विजयने 1200 रुपयांना खरेदी केलेली सायकल ज्यावेळेस 960 रुपयांना विकली त्यावेळेस त्याला किती टक्के शेकडा तोटा झाला तर 20% एवढा काय झालाय शेकडा तोटा झालाय. आता पुढे बघा आणखीन एक आपल्याला दुसरं उदाहरण आहे. म्हणजे ह्या पहिल्या उदाहरणामध्ये विजयला किती टक्के तोटा झाला मित्रांनो तर 20%. चला समजलं समजलं सर्वांना? चला आता आपण दुसरं गणित बघणार आहोत. चला आता आपण काय इथं बघा, एक विक्रेता 4000 मूळ किमतीचे घड्याळ 5200 रुपयांना विकतोय. बघा एक विक्रेता 4000 मूळ किमतीचा घड्याळ 5200 विकतोय, म्हणजे या कंडिशन मध्ये त्याला काय झालेलं आहे तर नफा झालेला आहे. आपल्याला लगेच लक्षात आलं. आता बघा तर शेकडा नफा किती आहे ते आपल्याला काय करायचे काढायचे. तर बघा आपण शेकडा नफा काढतो त्यावेळेस आपलं सूत्र काय, शेकडा नफा म्हणजे बघा बरोबर नफा गुणिले किती येणार 100 भागिले खरेदी किंमत. बघा आता, चला याच्यामध्ये किमती टाकू आपण. तर हे इथं किती नफा झालाय? एकूण 1200 रुपये. चला आता तुम्हाला काढून दाखवतो परत एकदा. इथं किती झाले? 5200 रुपये वजा 4000, 2, चला 1, 1200 रुपये काय झाले एकूण शेकडा नफा झालाय त्याला. आता आपल्याला शेकडा नफा काढायचा आहे. आता याला 1200 गुणिले 100 भागिले खरेदी किंमत किती होते सांगा बरं. आता याच्यामध्ये खरेदी किंमत किती आहे?
400.
4000. चला 4000 बरोबर. आता इकडे काय केलं मी, ह्या शून्याला हा शून्य गेला, ह्या शून्याला हा शून्य गेला, ह्या शून्याला पण हा शून्य गेला. ठीक आहे. आता बघा 4 1 4, गुणाकार येतो तुम्हाला. चला 4 त्रिक आणि हा शून्य आलं. म्हणजे दुसऱ्या उदाहरणामध्ये विक्रेत्याला किती टक्के नफा झालेला आहे? तर एकूण 30% एवढा नफा झालेला आहे मित्रांनो. किती टक्के झालेला आहे? 30%. समजलं उदाहरण? चला हे लिहून घ्या.